Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
फलटण शहरामध्ये सध्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या संदर्भात काही चर्चा चालू असल्याचं समजलं. काही चर्चेतून जे काही निष्कर्ष आले त्याच्या संबंधात सुद्धा त्या ठिकाणी काही ऐकावयास, काही बाईट ऐकण्यास मिळाल्या आणि ह्यामध्ये फार मोठं काहीतरी गैरसमजाचं वातावरण पसरवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होत असताना दिसतोय. सध्या एकंदर परिस्थितीचा विचार करता आजची जी गरज आहे ती सर्व समाजाने एकत्रित राहून पुढं जाण्याची गरज आहे. आपल्यालाही सर्वांना कल्पना आहे की अत्यंत वेगळ्या प्रकारचं वातावरण सध्या संपूर्ण समाजात आपल्याला दिसून येत आहे आणि त्यामध्ये गैरसमज पसरवणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि काही कारणामध कारणाने काही मंडळींना मला वाटतं का ह्या विषयाच्या संदर्भात विशेष करून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या विष संदर्भात काहीतरी मोठ्या प्रमाणात गैरसमज त्या ठिकाणी झालेला दिसून येत आहे. माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एकवीस साली श्रीमंत रामराजे साहेब यांच्याकडे काही मंडळी आली होती आणि त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चौक, त्यांचा असणारा त्या ठिकाणी पुतळा, त्याचं सुशोभीकरण अशी मागणी केली आणि त्याचप्रमाणे डॉक्टर यांच्या नावाने असणारा चौक आणि त्या ठिकाणी असणारा पुतळा यांच्या संबंधाने त्या ठिकाणी सुशोभीकरण करावं अशा प्रकारची मागणी केली. आणि मग त्यामुळं रामराजांनी नगरपालिकेकडं ह्या दोन्ही चौक सुशोभीकरण नगरपालिकेने करून द्यावे आणि त्या ठिकाणी ह्या दोन्ही महापुरुषांचे पूर्ण आकृती पुतळे करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली होती आणि नगरपालिकेने त्यांची मागणी त्या ठिकाणी एका ठरावाद्वारा दोन हजार एकवीस साली मान्य केली होती. त्यानंतरच्या काळामध्ये ते पुतळे बनवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी निर्णय झाला. ह्याच्यामध्ये गैरसमज असा पसरवला जातोय की आहे पुतळे काढून बाजूला कुठेतरी ठेवायचे असं अजिबात नाही. आहे त्या जागी त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळे करण्याच्या संबंधाने त्या ठिकाणी विचार केलेला आहे किंवा विचार केला जातोय आणि त्यामध्ये शेवटी सर्वांच्या विचारानेच त्यामध्ये निर्णय होऊ शकतो. सर्वांना जर त्या ठिकाणी हा निर्णय मान्य असेल तरच आपल्याला पुढं जाता येतं, अन्यथा आपल्याला जाता येऊ शकत नाही. हा साधा विषय आहे. परंतु त्याचबरोबर त्या ठिकाणी रामराजांनी गेल्याच वर्षी त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा चौक सुशोभीकरण करण्यासाठी म्हणजे मालोजीराजे पुतळा ते महात्मा ज्योतिबा फुले चौकापर्यंत हा संपूर्ण परिसर सुशोभित करण्यासाठी जवळपास सदुसष्ट लाख रुपये आणि तिथून पुढे जवळपास राजवाड्यापर्यंत एक कोटी रुपये हा संपूर्ण परिसर सुशोभित करण्यासाठी एक कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये कुठेही पुतळा करण्याच्या दृष्टीने कुठेही उल्लेख नाही, फक्त परिसर सुशोभीकरण आहे. आणि जर सर्वांची भावना अशी असेल की आहे तोच पुतळा ठेवायचा असेल तर त्याला कुणाचं त्या ठिकाणी दुमत असण्याचं कारण नाही, कारण कुणी कुणीही आज महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या संदर्भात असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात असेल, ज्या भावना आहेत त्या सर्वांच्या एकच आहेत आणि हे सर्वच महामानव होते, समाजाचा उद्धार करणारे होते. त्यांच्या विचारामुळंच समाज आज पुढं जाऊ शकलेला आहे, हे आपल्याला कुणालाही नाकारता येणार नाही. आणि असं असताना याच्यामध्ये कारण नसताना गैरसमज पसरून पुतळा त्या ठिकाणी बाजूला करून तर कुठंतरी दुसरीकडे उभा केला जाणार आहे, आहे या चौकामध्ये चौक हलवला जाणार आहे, हे अशा प्रकारचं कुठेही त्या ठिकाणी विचार नाही. आहे ह्या चौकात, आहे या ठिकाणीच सर्वांची मान्यता असेल तरच त्या ठिकाणी ज्याप्रमाणे पुणे विद्यापीठामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा पूर्णाकृती पुतळा आहे तशा प्रकारचा पुतळा करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी विचार आहे. आहे ह्या ठिकाणी ह्या हा ह्या शब्दावर मी मुद्दाम भर देतोय, कारण हा ह्या ठिकाणीच बसवायचा आहे, तो किंचित इंचभर इकडं तिकडं हलणार नाही अशी दक्षता घेऊन आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो की जर ते कुणाला मान्य नसेल आणि आहे असंच ठेवायचं असेल तर फक्त चौक सुधारणा होईल आणि आहे हा पुतळा राहील. तर यावर काहीतरी गैरसमज पसरून त्या ठिकाणी वातावरण बिघडवण्याचं काम कोणी करू नये एवढीच माझी विनंती. त्याचबरोबर माझं असं स्वतःचं मत आहे की त्या ठिकाणी महात्मा फुले चौकामध्ये जे नगरपालिकेचं मार्केट आहे त्या मार्केटला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांचं उत्तेजित योग्य अशा प्रकारचं स्मारक त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टीने सुद्धा विचार व्हावा अशी माझी आपणा सर्वांनाच विनंती राहील की त्या ठिकाणी मधोमध चौकाच्या महात्मा फुले यांचा पूर्णाकृती पुतळा आणि शॉपिंग सेंटरच्या समोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शॉपिंग सेंटरच्या समोर त्यांचं यथोचित स्मारक अशा दृष्टीने सुद्धा विचार व्हावा आणि एकंदरीत त्या चौकाचं सुशोभीकरणाबरोबर ह्या दोन्ही महामानवांचा त्या ठिकाणी सर्वांना स्मरण राहील, कायमस्वरूपी स्मरण राहील अशा प्रकारचं त्या ठिकाणी हा चौक सुशोभित व्हावा अशी माझी स्वतःची मान मा मनीषा आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.